बोला संत सेना महाराज की जय.
या हो किरण इकडे. दोन दोन शब्द बोला.
मी काय आणत मत या ना मग. बाहेर ना
शूटिंग लिहून
शूटिंग.
MTS 24 Marathi news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. कॅमेरामन जाकीर मिर्झा, मी उपसंपादक RD Chaudhari. आज रोजी चाळीसगाव तालुक्यात जे नाभिक समाज विखुरलेला आहे, नाभिक समाज विखुरलेला आहे आणि नाभिक समाजाला एकत्र आणण्यासाठी जे शिवाजी बाळकर आहेत, शिवाजी बाळकरांचा मोलाचा वाटा आहे. सगळ्या समाजांचे कार्यालय होते, पण नाभिक समाजाला कार्यालय कुठल्याच प्रकारे उपलब्ध नसल्या कारणाने शिवाजी बाळकर व त्यांची संचालक बॉडीने अथक परिश्रम घेऊन, नेत्यांना भेटून, कार्यकर्त्यांना संघटित करून आज एवढी भव्य दिव्य जी वास्तू उभारलेली आहे, याच्यात खरोखर त्यांचा मोलाचा वाटा आहे. आणि असं करत असताना त्यांनी अनेक समाजाचे जे घटक आहेत त्यांना एकत्रित आणून आज ही टोलेजंग इमारत त्यांनी उभी केलेली आहे. आणि हे करत असताना आज नाभिक समाजाचं जे आराध्य दैवत आहे संत सेना महाराजांची पुण्यतिथी असल्या कारणाने सर्व तालुक्यातील समाज बांधव इथे जमा झालेले आहेत, भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. तर त्यांनी समाजासाठी दिलेलं योगदान आम्ही त्यांच्याशी हितगुज साधत आहोत. सर बाळकर, तुम्ही अनंत प्रयत्न करून ही वास्तू मिळवली, याबद्दल आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
सालाबादाप्रमाणे आमच्या चाळीसगाव शहरामध्ये पूर्ण तालुक्यातलं या ठिकाणी श्री संत सेना महाराज पुण्यतिथी मोठ्या जोमाने साजरा केली जाते. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे आम्ही सर्व क्षेत्रातील इतर समाजाला सुद्धा एकत्र करत असतो आणि मोठ्या ताकदीने सर्व या ठिकाणी जमा होतात. सर्व राजकीय असो, शैक्षणिक असो, या ठिकाणी सर्व मंडळी जमा होते आणि मोठ्या प्रेमाने सर्वजण संत शिरोमणी संत सेना महाराजांची पुण्यतिथी मोठ्या आत्मविश्वासाने आणि सहकार्याने साजरा करतात. आणि विशेष म्हणजे आमच्या या ठिकाणी नाभिक समाजाला खूप मोठी चालना मिळते. सर्व समाज नेहमी मदत करत असतो. आम्हाला आमदार, खासदार यांच्या माध्यमातून खूप मदत मिळालेली आहे. आणि मंगेशराव चव्हाण असतील, उन्मेषदादा चव्हाण असतील, किसनराव जोरवेकर असतील, असं यांच्यातर्फे सुद्धा आम्हाला अनेक प्रकारचं सहकार्य मिळालं आहे. आम्ही त्यांचे सकल नाभिक समाजाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि
आणि विशेष करून या कार्यक्रमासाठी जे परिश्रम घेतात पण ते कुठल्या प्रकारे आव आणत नाही, असे शिवाजी बाळकरांशी आम्ही संवाद साधत आहोत. बाळकर, तुम्ही अनेक गोष्टी मान अपमान सहन करून हा उत्सव साजरा करतात, तर ते उत्सव साजरा करत असताना आपलं नियोजन कसं असते?
माझं एकच म्हणणे आहे, अल्प समाज आम्ही संघटितच आहे आणि मला संपूर्ण आज 25 वर्षापासून माझा नाभिक समाज माझ्या पाठीमागं खंबीर उभा आहे. एक भावासारखे मला संपूर्ण माझा समाज आज बी साथ देतोय आणि उद्या बी मला साथ समाज आणि हे जे बी कार्य केलेले हे माझ्या समाजाच्या साथीमुळं माझं हे कार्य झालेलं आहे. एकटा शिवाजी बाळकर हे कार्य करू शकत नाही. माझ्या पाठीमागं संपूर्ण समाजाची ताकद आहे. ताकद असल्यामुळे मी तर पुढाऱ्यांना सुद्धा जाब विचारू शकतो आणि जाब विचारल्यावर माझे काम आतापर्यंत आमदार, खासदार, ग्राम हे सरपंच यांनी माझ्या शब्दाला मान आणि समाजाच्या शब्दाला मान देऊन आजपर्यंत काम केलेले आणि करत आलेले आहे. आत्तासुद्धा आमदार मंगेश चव्हाण यांनी 15 लाखाचं डोन मागच्या वर्षी केलं होतं, पण आता ते बाहेरगावी गेल्यामुळं त्यांनी आता सांगितलं 2-2.5 महिन्यात देतो. त्याच्यानंतर आमदार खासदार साहेब गेलेले, माजी खासदार, त्यांचे वडील आलेले होते, त्यांनी हैमस काही बाकडे कबूल केलेले, त्यांनी बी सांगितलं तुम्हाला 1 महिन्याच्या आत मरकुरी 2-4 मरकुरी बसवतो, 10-15 बाकडे देतो, जी मदत लागेल ते. काही मला चौधरी समाज बांधवांनी बी इथं त्यांच्या परिस्थितीनुसार समाजातला म्हणता आम्ही नाभिक ना कोणाकडं आजपर्यंत नाभिक समाजाने भीक कोणाकडे मागितलेली, नाभिक त्याला म्हणतात ना भीक, पण माझ्या समाजाजवळ होऊन मी पाय पडून सुद्धा भीक मागतो, माझा समाज मला देतो. बोला संत सेना महाराज.
शिवाजी बाळकरांनी मनोगत व्यक्त करताना समाज बांधवांचे आभार मानलेले आहेत. सर्व राजकीय पक्षाचं त्यांना सहकार्य मिळालेले आहे आणि ते करत असताना त्यांच्यामध्ये अनेक होतकरू आहेत. आता त्यापैकी यांच्याशी आता हे रामकृष्ण हरी त्यांच्याशी संवाद साधत आहोत.
मी सुरेश अर्जुन वेळीस, आवाज एवढाच आहे का? सुरेश अर्जुन वेळीस, आम्ही न्हावी समाजाचे कार्यकर्ते आहोत. आमची एक इच्छा अशी आहे की आमचा जो पहिले सप्ताह होत होता जुन्या जागेवरती शनी महाराजच्या मंदिरावर, त्या टायमाला 7 दिवसाचे मोठमोठे कार्यक्रम होत होते. पण आमची इच्छा इथंसुद्धा मोठमोठे कार्यक्रम करण्याची आहे, पण कारण असं की ह्या इथं यायला गावातून लोकांना रस्ता नाही आहे. पाहायला पाहायला देखील तर गुडघ्यापर्यंत पाय फसता, गाड्या येत नाही, आमचे खूप खूप हाल होता. तरी आमची ही विनंती की आम्हाला चांगले डांबरीकरण रस्ते करून द्यावं व आमच्या समाजाला सहकार्य करावं अशी आम्ही सर्वांजवळ विनंती करतो. आम्हाला कुठल्याही पक्षाची काही नाही, आम्हाला सर्व पूर्ण गोड आहेत, सर्व समाजाचे आम्ही न्हाव्यांचे दाडे करतो. आम्ही कुठला असं म्हणत नाही की हा ह्या समाजाचा आहे, हा ह्या पक्षाचा आहे. कुणी बी आलं आम्ही कारुणारे आहोत, आम्ही सर्वांच्या दाढ्या कटिंगा करतो, तरी आम्ही कोणाचा भेदभाव करत नाही. तरी आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं व आमच्या संत सेना महाराज मंदिराच्या करता रोडाची व्यवस्था करून द्यावी ही आम्ही सर्वांमार्फत विनंती करतो.
आज आपण सर्व समाज बांधव श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत. सुमारे 25 वर्षापासून शिवाजी बुवा आमचे अध्यक्ष आहेत. तेव्हापासून आमच्या पुण्यतिथीला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. सर्व समाज बांधवांना, सर्व सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आम्ही कार्य करत असतो. आजसुद्धा या ठिकाणी बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी आम्हाला भरभरून मदत केलेली आहे. यापुढे त्यांनी अशीच मदत करावी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आत्ता आमच्या अध्यक्षांनी जे मनोगत व्यक्त केलं, आम्ही नाभिक आहोत, कोणाकडूनही भीक मागत नाही. आम्ही हक्काचे लोकशाही पद्धतीने आणि लोकशाही मार्गाने आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही पाठपुरावा करत असतो. शिवाजी भाऊ, गणेश भाऊ, बाळकर सर, रामकृष्ण हरी आणि चित्ते सर वगैरे आमचे हे सर्व सहकारी आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही या समाजाची आणि पुण्यतिथीची वाटचाल करत असतो. पुण्यतिथी मोठ्या प्रमाणावर साजरी करत असताना ज्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवलेलं आहे, असे 10वी, 12वी, 8वीपासून तर 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा आम्ही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करत असतो.
मला विशेष उपस्थिती ज्यांनी दिलेली आहे ते जळगाव येथील खोंडे ज्वेलर्सचे संचालक आहेत, ते खरोखर आज उपस्थित राहिलेले आहेत. तर समाजकार्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, आपण जळगावहून आला, हा कार्यक्रम साजरा झाला, याविषयी आपलं मत काय?
आज नाभिक बांधवांसाठी मोठा दिवस आहे की आज संत सेना महाराजांची पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व जमलेलो आहोत. तर आज ह्या चाळीसगाव नगरीमध्ये जो आमचा नाभिक समाज आहे हा खूप चांगल्या प्रकारे एकजूट आहे व यांच्या एकजुटीचं फळ असं आहे की मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं मंगल कार्यालय किंवा समाज कार्यालय हे चाळीसगाव येथे यांच्या एकजुटीमुळेच संपन्न झालेलं आहे. आणि यांच्या एकजुटीच्यामुळे सर्व राजकीय पक्ष असो किंवा समाज असो हा एक होऊन आमच्या समाजाच्या पाठीमागे उभा आहे. अशीच एकजूट पुढे ठेवावी व आपल्या समाजाचं नाव अजून जास्तच मोठं व्हावं अशी मी यांच्याकडून अपेक्षा करतो. राम राम.